नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अजून एक नवीन कथेला सुरुवात करतो. आमच्या ऑफिसची नवीन शाखा या शहरात उघडली होती आणि त्या ऑफिसातील काम पाहण्यासाठी मला इथे पाठवण्यात आले. म्हणून मला एक चांगल्या एरियामध्ये ओळखीच्या व्यक्तीने खोली बघून दिली आणि मी तिथे राहू लागलो. माझ्या घर मालकाच्या घरी काका काकू आणि त्यांची मुलगी राहत होती. मला आल्यानंतर कळले की लग्नाच्या तिसऱ्या वर्षीच तिच्या नवऱ्याचे निधन झाले, त्यामुळे ती आता आपल्या आई बाबाकडे राहते. तिचे वय सव्वीस वर्ष होते. पाहायला फारच छान होती, पण एवढ्या कमी वयात ती विधवा झाली होती. नवीन ऑफिस सुरू झाल्यामुळे माझ्या मागे फार कामे होते, त्यामुळे मी घरी कमी आणि ऑफिसमध्ये जास्त राहत होतो. पण अधूनमधून तिथल्या काकासोबत माझी भेट व्हायची, पण त्यांच्या मुलीशी आतापर्यंत भेट झाली नव्हती. ती बहुतेक जास्त करून घरी राहत होती. जेव्हा पण मला ती दिसली की माझी नजर तिच्याकडे फिरायची आणि कधी कधी काम असेल की मी घरमालक काकाकडे जात होतो, कारण कमी दिवसात काकाची आणि माझी फार पटत होती. हळूहळू काकाचे माझे बोलणे वाढू लागले आणि काका मला आपल्या आयुष्याच्या फार गोष्टी सांगत होते. काका आणि मी जेवण केल्यानंतर रात्री सोडा पिण्यासाठी जात होतो. आता काकाचे आणि माझी मैत्री झाले होती, त्यामुळे त्यांच्या घरी येणे जाणे सुरू झाले आणि त्यांच्या मुलीशी पण बोलणे होऊ लागले. तिचे नाव दीपिका होते. कधी कधी ती माझ्यासोबत फार जवळ राहून बोलायची. ती जवळ असताना फारच सुंदर दिसत होती. तिच्याकडे बघून मला वाटत होते की इतकी सुंदर मुलगी आणि एवढ्या कमी वेळात विधवा झाली आहे. पण ती माझ्यासोबत जास्त बोलत नव्हती. तसेच काकाचे आणि माझे नेहमी बोलणे व्हायचे. काका माझ्याकडे येऊन सुद्धा बसायचे. काका घरीच असायचे आणि त्यांना पेन्शन मिळत होती. काकांना दोन मुली होत्या. काकाच्या मोठ्या मुलीचे लग्न झाले होते आणि ही दीपिका लहान मुलगी होती. तिचा नवरा गेल्यानंतर आता ती जास्त करून घरीच असायची. मला तिच्याकडे बघून फारच वाईट वाटत होते, कारण तिचा चेहरा हा नेहमी नाराज दिसायचा. एकदा मी घरी असताना अचानक ती रात्री माझ्या घरी आली. ती खूप घाबरली होती आणि मला म्हणाली, लवकर चल, पप्पा चक्कर येऊन पडले आहे. आणि मी तिच्या मागेच तिच्या घरी गेलो तर काका चक्कर येऊन पडले होते. मी त्यांची गाडी काढली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. डॉक्टरांनी त्यांचा चेकअप केला आणि म्हणाले, घाबरायची गरज नाही, लवकरच बरे होतील आणि त्यांना आजची रात्र दवाखान्यात ठेवावे लागेल. आम्ही चौघे पण हॉस्पिटलमध्ये होतो. काकू दीपिकाला म्हणाली, तू घरी जा, मी इथे थांबते. तर दीपिका आपल्या मम्मीला म्हणाली, मम्मी तू घरी जा, कारण तुझी आधीच तब्येत बरी नव्हती. नंतर मी काकूंना घरी सोडले, पण मला बरोबर वाटत नव्हते म्हणून परत हॉस्पिटलमध्ये गेलो. ती मला बघून म्हणाली, तू परत आला का? तर मी तिला सांगितले, आता तू एकटीच आहे आणि तुला कसली गरज पडली म्हणून मी आलो.
तर म्हणाली, बरे झाले. आता काका शुद्धीवर आले होते पण झोपून होते. दीपिका आणि मी बसून होतो. दीपिका मला म्हणाली, बरे झाले तू घरी होता, नाहीतर पप्पांना हॉस्पिटलमध्ये आणायला आम्हाला फार त्रास झाला असता. आणि दीपिका सांगू लागली, पप्पा माझी फार काळजी करतात, त्यांना नेहमी माझे टेन्शन असते, आता माझे काय होणार म्हणून. मी तिला म्हणालो, तुझे वय पण जास्त नाही आहे, तू लग्न का बरं नाही करत दुसरे? तर तिने सांगितले, मुलगा चांगला असला तर लग्न करायला हरकत नाही, पण कोणी जास्त वयाच्या मिळतो या कोणी दारू पिणारा असतो, म्हणून पप्पा चांगला मुलगा शोधत आहे. तसेच मी तिच्याकडे बघितले आणि तिला बोललो, कमी वयातच तुझ्या आयुष्यात फार वाईट गोष्टी घडल्या आहे, पण तुझ्या आयुष्यात समोर चालून चांगले होईल असे मला वाटते. तर ती माझ्याकडे बघू लागली. त्या दिवशी रात्री आमच्यामध्ये फार गोष्टी झाल्या. तिने आयुष्यातील बऱ्याच गोष्टी मला सांगितल्या होत्या, पण तिला आता झोप येत होती म्हणून ती त्या टेबलवरच बसल्या बसल्या झोपली. आणि काही वेळाने तिचे डोके माझ्या खांद्यावर होते. त्यानंतर बराच वेळ झोपली, पण एका आवाजाने तिला जाग आला. ती उठली तेव्हा तिचे डोके माझ्या खांद्यावरच होते. तिने माझ्याकडे बघितले आणि म्हणाली, तू मला उठवले का बरं नाही? तर मी तिला म्हणालो, तू फार गाढ झोपत होती म्हणून तुला मी उठवले नाही. नंतर ती म्हणाली, चला आपण चहा पिऊन येऊ, म्हणजे आता मला जास्त झोप येणार नाही. आम्ही चहा पिण्यासाठी गेलो. हळूहळू सकाळ होऊ लागली आणि चिमण्या चिवचिव करत होत्या. चहा घेतल्यानंतर आम्ही येऊन हॉस्पिटलमध्ये बसलो आणि सकाळी काकांना सुट्टी झाली. त्यानंतर त्यांना आम्ही घरी घेऊन आलो. काका माझे आभार मानत होते. मी दीपिकाला म्हणालो, मी आता जात आहे कारण मला फ्रेश होऊन जॉबवर पण जायचे आहे. मग मी आपल्या रूमवर आलो. त्या दिवशी रात्रीचा बोलणे झाल्यानंतर तिची आणि माझी चांगली ओळखी झाली होती, म्हणून आता आम्ही कधी पण दिसलो की बोलायचो. आमचे नंबर सुद्धा एकमेकाकडे होते. कधी मला जॉबवर उशीर झाला आणि तिला मी दिसलो नाही तर ती मला व्हॉट्सअपवर मेसेज करायची. हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले. एकदा ती मला म्हणाली, तू मला बाहेर मार्केटमध्ये घेऊन जाऊ शकतोस का? मी तिला म्हणालो, ठीक आहे. आणि मी तिला मार्केटमध्ये घेऊन गेलो. त्या दिवशी आम्ही थोडे फिरलो पण आणि बाहेर तिच्या आवडीचा पिझ्झा पण खाल्ला. आता नेहमी मोबाईलवर नाही तर असेच बोलणे आमचे होत होते आणि लवकरच आमचे नाते मैत्रीचे झाले. तिला वेळ असला की ती माझ्या घरी येऊन बोलायची आणि ती माझ्या जवळ येऊन बोलत असली की मला फार छान वाटायचे. मला तर ती आवडू लागली होती, पण मी तिला सांगू शकत नव्हतो. आमचे बोलणे असेच वाढू लागले आणि त्याचे रूपांतर काही दिवसांनी आमच्या प्रेमात झाले. आता तर आम्ही फार वेळ सोबत राहून बोलत होतो. तसेच मला सुट्टी असली की मी तिला बाहेर घेऊन जात होतो. तिला आवडेल त्या वस्तू खाऊ घालत होतो आणि तसेच तिला आवडेल त्या गोष्टी करू लागलो.
त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर खुशी दिसून येत होती आणि ती खुशी पाहून मला फारच आनंद होत होता. आणि ती मला म्हणत होती, आजकाल मी फार आनंदाचे दिवस जगत आहे आणि या सर्व गोष्टी तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात आल्या आहे. मी विधवा झाल्यानंतर माझे आयुष्य फार रिकामे झाले होते, पण तू माझ्या आयुष्यात आल्यानंतर मला आता फार आनंद होत आहे. आमचे नेहमी सोबत वेळ घालवणे आणि बाहेर जाणे सुरू असायचे. आमचे मन पूर्णपणे एकमेकांचे होऊन गेले होते आणि आता आमच्यामध्ये फारच जवळीकपणा निर्माण झाला होता. त्यामुळे मला आता फारच वेगळे वाटत होते. आणि एकदा काका आणि काकू बाहेर गेले होते. मी जॉबवरून आलो आणि तिचा मला फोन आला. ती म्हणाली, आज तुझे जेवण माझ्याकडेच आहे, कारण मला एकटीला जेवण करायला आवडत नाही, म्हणून तू पण ये, आपण सोबत जेवू. मी फ्रेश होऊन तिच्या घरी गेलो. ती घरी एकटीच टीव्ही बघत होती आणि मी पण जाऊन तिथे बसलो. ती गाणे बघत होती आणि गाण्यामध्ये एक थोडा वेगळाच सीन आला. तो सीन सुरू असताना आम्ही एकमेकाकडे बघू लागलो आणि मी थोडा तिच्या जवळ गेलो. ती काही न बोलता माझ्याकडे बघत होती आणि हळूच माझा हात तिच्याकडे घेऊन गेलो. आता पण तिची प्रतिक्रिया काहीच नव्हती, त्यामुळे मला लक्षात आले तिचा पण होकार आहे. म्हणून आता मी अजून समोर गेलो आणि तिला आपल्याकडे, आणि ती सुद्धा आता माझ्या गोष्टीला साथ देऊ लागली. हळूहळू आम्ही आता त्या वेळेत सामावून जाऊ लागलो. तिला तर फारच खुशी होत होती, कारण अनेक दिवसानंतर ही वेळ तिला मिळत होती आणि मी तिच्या चेहऱ्याकडे बघून अजूनच आनंदित होत होतो आणि तिला अनेक दिवस न मिळालेले सुख आज देत होतो. ती पण मला त्या सुखात प्रतिसाद देऊ लागली. फार वेळ आम्ही त्या गोष्टीत रमून गेलो होतो. नंतर ती मला स्माईल देऊन म्हणाली, चल आता जेवण करू. मग आम्ही जेवण केले आणि काही वेळ जवळ राहून बोलत होतो. मग काही वेळाने मी आपल्या घरी आलो. आता तर आम्ही वेळ मिळेल तेव्हा आपल्या आयुष्य मनमोकळेपणाने जगत होतो. एकदा मी तिला म्हणालो, मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. तर ती म्हणाली, तुला माझ्यापेक्षा खूप चांगली मुलगी करू शकते, मी तर विधवा आहे. पण मी तिला सांगितले, मला तुझ्याशी लग्न करायचे आहे म्हणून मला दुसरी कोणी नको. तिने मला मिठी मारली आणि म्हणाली, मला पण तुझ्याशी लग्न करायचे आहे, पण मी तुझी परीक्षा घेत होते की तू खरंच माझ्याशी लग्न करणार आहे की गंमत करतो. तर मी बोललो, मला तुझ्या सोबतच आयुष्यभर राहायचे आहे. तर ती म्हणाली, लवकरच मी आई बाबांना सांगते. अशाच गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.